इस वक्त की बड़ी खबर, भंडारा के जिला आपूर्ति विभाग ने भंडारा में सुमनोहर सेलिब्रेशन लॉन पर छापा मारा। पता चला है कि भंडारा शहर के खाट रोड पर सुमनोहर सेलिब्रेशन लॉन में घरेलू गैस सिलेंडर का गैर कानूनी कमर्शियल इस्तेमाल किया जा रहा है। शुक्रवार दोपहर को मारे गए छापे में कुल आठ सिलेंडर जब्त किए गए। संबंधित लोगों के खिलाफ कानूनी कार्रवाई की जा रही है। पूरी खबर देखने के लिए Instagram page Bhandara city official को फॉलो जरूर करें।
आम्हाला आठ सिलेंडर घरगुती वापराचे त्यामध्ये आढळून आलेत. त्यापैकी सात सिलेंडर हे रिकामे आहेत आणि एक सिलेंडर हा अ, घरगुती वापराचा आहे, भरलेला सिलेंडर आहे आणि सात सिलेंडर हे रिकामे आहेत. कॅटरर्स यांच्या विरुद्ध नियमानुसार पुढील आवश्यक कारवाई करण्यात येईल. प्रशासनाच्या वतीनं असं आवाहन करण्यात येत आहे की जे कोणी कॅटरर्स घरगुती सिलेंडरचा वापर करत असतील तर त्यांनी त्या सिलेंडरचा वापर टाळून कमर्शियल सिलेंडरचा वापर करावा, जेणेकरून जेणेकरून सर्व कंझ्युमर धारकांना योग्य प्रमाणात सिलेंडरचा पुरवठा होईल. अन्यथा त्यांच्यावर देखील अशाच प्रकार प्रकारची कारवाई करण्यात येईल.